राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
वैभव पालकर उर्फ राजू या युवकाच्या अंगावरून आयशर गाडी जाऊन मृत्यूस कारणीभूत ठरलेला आयशर टेम्पो व चालक पोलिसांनी केला शिताफीने जेरबंद. पोलादपूर येथील वैभव पालकर उर्फ राजू याच्या दुर्दैवी मृत्यू कारणीभूत ठरलेला आयशर टेम्पो अपघातानंतर पोलिसांना चकवा देत आयशर टेम्पोसह चालक फरार झाला. परंतु पोलादपूरसह रायगड जिल्ह्यात क्रिकेट क्षेत्रामध्ये सर्वत्र प्रिय असणारा राजू याच्या मृत्यूने सर्वत्र प्रचंड हळहळ व संताप व्यक्त केला जात होता. या सर्व गोष्टींचा पोलीस यंत्रणेवर प्रचंड दबाव वाढत होता. तसेच या अपघाताबाबत पालकर यांच्या परिवाराची मंत्री नामदार गोगावले यांनी भेट घेऊन सांत्वन करत पोलीस यंत्रणेला तातडीने आरोपी व गाडीचा शोध घेण्याचे निर्देश दिले. त्यानंतर तपास चक्रे वेगाने फिरली. पोलीस यंत्रणेने हायटेक टेक्नॉलॉजीचा वापर करत अहोरात्र मेहनत घेऊन कोलाड ते खेड पट्ट्यातील रस्त्यालगत शेकडो सीसीटीव्ही फुटेज पोलीस टीम व पालकर परिवाराचे हितचिंतक यांच्या माध्यमातून प्राप्त केले. त्या आधारे अपघातास कारणीभूत गाडीचा शोध लावण्यात यशस्वी ठरले. सीसीटीव्ही फुटेज पाहता अतिशय बेदागरपणे आयशर टेम्पो आरोपीकडून चालविण्यात आल्याचे वास्तव समोर आले. सदर अपघातातील आयशर टेम्पो मालकाचे लोकेशन मालेगाव येथे ट्रेस झाल्यानंतर पोलीस पथक सदर ठिकाणी रवाना होत असताना सदर गाडीचा सुगावा खेड येथे लागल्यानंतर पोलादपूरचे ए पी I Rawde यांनी डी वाय एस पी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड एस पी यांच्या आधिपत्याखाली तपासचक्रे वेगाने फिरवत तपास अधिकारी पी एस I Pawar व सहाय्यक हवालदार भुजबळ यांनी दिलेल्या सूचनेनुसार खेड ते माणगाव सर्व पोलीस यंत्रणा करण्यात आली. खेडवरून निघालेली गाडी पोलादपूर येथील पोलीस हवालदार सुतार यांच्या निदर्शनास येताच पाठलाग करून जुना टोल नाका येथे गाडी व आरोपी चालक यावा क्लीनरसह पोलादपूर पोलीस स्थानकात हजर करण्यात आले. सुरुवातीला सदर अपघाताबाबत उडवाउडवी करणारा आरोपी यांनी पोलिसी खाक्या दाखवताच पोपटासारखे सर्व पोलिसांसमोर कबूल केल्याचे समजते. सध्या अपघातात कारणीभूत आयशर टेम्पो क्रमांक M H four two B M three seven four one गाडीसह आरोपी चालक व साथीदार असे पोलिसांच्या ताब्यात चौकशीसाठी घेण्यात आले आहेत. पोलिसांच्या कार्यतत्पर कामगिरीमुळे पोलादपूरसह सर्वत्र पोलीस दलाच्या कामगिरीचे कौतुक होत आहे. सदर आरोपीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची पालकर परिवाराची मागणी. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.